ते खूप छोटा आहे तो, आपले चक्रा मारतात.
कुठे chess?
King of chess one kingdom of chess international.
नाही नाही, ती नाही आहे. ही दुसरी आहे. नाही नाही, ही टुर्नामेंट राजस्थानची, उदयपूर. ही उदयपूरची. हो, चहा प्यायला लागले.
नाही, हे काय एकटे एकटे इतके मतलब चहा सांगितलं होतं त्यांना मी चहा प्यायला. तुम्हाला विचारलं का आज येता का नाही?
हरवला आम्ही.
अमरीश, चहा प्यायचा नाही आधीच बोलून.
Good afternoon everyone. बघा, दोन महान खेळाडू खेळत आहेत.
बरं, अर्धा घेऊन या.
तर आता आपण आहोत
बॉबी फिशरला दाखवा जरा.
KICC Rapid and Blitz chess टुर्नामेंटमध्ये. तुम्ही जर बघितलं तर जो बिचारा मालक आहे तोच एकटा कामगार म्हणून काम करतोय आणि जे कामगार आहेत ते इथे तुम्ही बघा दोघं जण chess खेळतात.
आपल्या इथं सगळं उलटच चालतंय.
आणि मालकांनी कमेंट केली आपल्या इथं सगळं उलटच चाललेलं आहे. खरंच आहे.
बाबू सॅक्रिफाईस.
एकाच बाजूला आहे संकेत, दुसऱ्या बाजूला आहे विशाल आणि हा या दोघांचा गेम. तर बघा, जे मालक होते त्यांनी शेवटी काम करून करून ते बोर्ड तिथं चिकटवलेलं आहे. 7th KICC Rapid and Blitz chess tournament आज आणि उद्या Annabhau Sathe. So we will go back to the game. बघूया दोन कामगार खेळतात ते कसे खेळतात. मालक बिचारे अजूनही कामातच आहेत.
नाही आहे कशावर. हे पण बघितलं, हे पण बघितलं, काहीच होत नाही. हे वाला नव्हतं इथं वाला पेनवाला. काहीच नाही इथं. हे पण नाही चालू.
नाही का? सेव्ह नाही होत ना. हे पुश जरी केलं शिकणार.
हे तर जाणणार ते मस्त आहे.
आणि पहिला गेम संपलेला आहे आणि मला पण हे खरोखर कळलं नाही की नेमकं कोण जिंकलं, काय झालं, पण कोणतरी जिंकलं.
कोणतरी जिंकलं.
तुम्ही खेळता का दोघांना पण? खेळू ना. मस्त खेळायचं लाजायचं नाही, बोलायचं डायरेक्ट खेळायचं लाजायचं.
हा, तर बहुतेक विशाल जागेवर बसून म्हणजे विशालच जिंकला. <laughs>
नाही, तसं काही नाही.
टेबल्स कधी येत आहेत?
तुला कोणी माहिती
चांगलं.
काय
सो ज्याला आपण म्हणतो की the game is spreading. तुम्ही जर बघितलं तर आपल्याकडे नवीन सुद्धा काही खेळाडू आपल्याला जॉईन झालेले आहेत. Chess is spreading
गोंधळ घालेला म्हणजे तेही सेट झालं की मग.
झाला होता. आपण we are back.
हे 16 झाले, अजून 16 मांडायचे. 16 नाही, 17, 18 झाले, 14 मांडायचे. मांडायला
आणि इकडे बघा, हे आहेत आपले आजचे उत्सव मूर्ती. टेबल आले नाहीत म्हणून आपण अजूनही थांबलेलो आहे. सगळे कामगार अजूनही वाट बघतायत.
सगळे कामगार दाखवायचे.
आणि परत एकदा बघा, मालक बिचारे, मालक तिकडे कोपऱ्यात जाऊन काम करतायत आणि बाकी सगळे जण टाइमपास. ही स्पेशालिटी आपल्या टुर्नामेंटची की मालकांनाच आपण कामाला लावतो. आणि I believe bishop नी queen ट्रॅप केलेली आहे. नाही, ही चाल नाही खेळू शकत, ही चाल नाही खेळू शकत. Queen, okay, but now be serious. इथे ॲक्च्युली आता कामाला सुरुवात झालेली आहे, बोर्ड मांडायला पण सुरुवात झालेली आहे.
माणूस आलाय.
मग तिथंच ना म्हणजे
आले खूप आहे.
आपण प्लॉट पोस्टमध्ये सांगून ऑफिसमध्ये जातो, म्हणजे त्या गावात ज्यांचं ऑफिस आहे ना, ज्या केबीने त्यांच्याकडे, हा त्यांच्याकडे सगळं सेव्ह केलेलं आहे.
हे?
म्हणून आज पण काय केलं, त्यांचे फोटो जे होते ना मोठी फ्रेम करून ते पण मला आज दुपारी 12:30 दिले. म्हणजे मला अजून सोमवारपर्यंत वेळ नाही, मी भरून ते सांगता नाही, म्हणजे ऑर्डर केलं. होतो
कन्वर्ट करावं लागतं.
आपण अजित पास केला की लेफ्ट साईडला
महिला काय घेऊन दाखव.
त्यांच्याकडे. हा हो.
अरे.
आणि हा गेम संपलेला आहे. आपण जरा आता बाकीची कामं बघू आणि मग थोड्या वेळाने मी परत तुमच्यावर जॉईन होईन जेव्हा ॲक्च्युअल कॉम्पिटिशन चालू होईल. तोपर्यंत तुम्ही बघा विशाल the great, ज्याला तुम्ही ओळखता, विशाल गोव्याच्या सगळ्या कॉम्पिटिशन जिंकून आलेला आहे, आज पण इथे जिंकलेला आहे. And we will see you in some time.
गोव्याच्या.
Tata, bye bye.